टॅट थ्रीची तयारी करता तर हे रूल नक्की फॉलो करा. बुद्धिमत्ता या घटकांतर्गत आकलन, वर्गीकरण, समसंबंध, कर्मश्रेणी, तर्क व अनुमान, कूट प्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी इत्यादी उपघटक यावर सर्वसाधारण प्रश्न असतात. तर तुम्ही कमीत कमी वेळामध्ये हे प्रश्न कसे अटेंड करता येईल यावर अधिक भर असला पाहिजे. त्यानंतर एकूण प्रश्न दोनशे असतात. एका प्रश्नाला छत्तीस सेकंद वेळ दिला तर दोनशे प्रश्नाला दोन तास असेच निघून जातात. तुम्ही फक्त प्रश्न वाचन केला तरी वेळ निघून जाईल, मग सोडवणार केव्हा? क्लासेस लावून खूप हार्ड वर्क करणारे येथे मागे पडले तर दोनशे प्रश्न अटेंड करणारे सहज एकशे वीसच्या वर. म्हणून अभ्यास नाही तर एक्झाम प्रॅक्टिस महत्त्वाची. जास्तीत जास्त ऑनलाईन टेस्ट सिरीज सोडवण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुम्हाला टाईम मॅनेजमेंट कसे करता येईल हे लक्षात येईल. त्यानंतर टॅट थ्रीचा अभ्यास करता तर तुम्ही मराठी आणि डी एड अभ्यासक्रम या विषयाला हात न लावताही पैकीच्या पैकी मार्क घेता येतात. इंग्रजी या विषयामध्ये पंधरा प्रश्न तुम्ही फक्त प्रश्न अटेंड जरी केले तरी आठ ते नऊ मार्क तुम्हाला येऊन जातात. म्हणून मराठी या विषयाचा सर्वसाधारण अभ्यास जरी असेल तर तुम्हाला यामध्ये पैकीच्या पैकी मार्क घेता येतील. आणि डी एड हा अभ्यासक्रम फक्त उपयोजनात्मक प्रश्न असतात आणि या विषयामध्ये सुद्धा आपल्याला पैकीच्या पैकी मार्क घेता येतात. त्यानंतर सिटिंग अरेंजमेंट सुरुवातीला हा एक प्रश्न आला तर तुम्ही तीस मार्क घेऊ शकता. यावर कमीत कमी तीस प्रश्न असतात. येथेच तुमचे मेरिट असते. तुम्ही पहिल्या प्रश्नासाठी वेळ देऊन योग्यरित्या सिटिंग अरेंजमेंट केली तर त्याच प्रश्नावर पुढील तीस प्रश्न तुम्हाला सोडवता येतील. आणि हा वेळखाऊ प्रश्न आहे की वेळ देऊन तुम्हाला जर हा प्रश्न नाही सोडवता आला तर तुम्ही मेरिटमधून बाहेर पडला असे समजा. कारण पहिला प्रश्न चुकल्यानंतर त्याच प्रश्नावर पुढील पंधरा ते वीस प्रश्न चुकू शकतात. म्हणून पहिला प्रश्न वेळ देऊनही चुकला तर एकतर तुमचा वेळ वाया जाईल आणि पुढील तीस प्रश्न तुम्हाला सोडवता येणार नाहीत. म्हणून यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिस ही करावी लागेल. त्यानंतर अंकगणित. अंकगणित यावर तीस मार्क, यात खूप सोपे प्रश्न असतात. भागाकार, गुणाकार, संख्यामाला, पदावली, काळ, काम, वेग, गुणोत्तर व प्रमाण, सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यावर सहज येणारे प्रश्न की तुम्हाला बघता क्षणी हे प्रश्न येतात, परंतु तुम्हाला कमी वेळामध्ये लवकरात लवकर असे प्रश्न अटेंड करायचे असतात.
त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्ता एकशे वीस मार्क, जास्तीत जास्त प्रश्न अटेंड करा. अध्यापन पद्धती खूप सोपे प्रश्न असतात. आपल्याला वेळ निघून गेल्यानंतर असे वाटते की हे प्रश्न खूप सोपे होते पण राहून गेले, आणि सहसा हे असे प्रश्न सर्वात शेवटी असतात की आपण त्या प्रश्नापर्यंत सहसा आपण पोहोचू शकत नाही आणि आपले प्रश्न हे तसेच राहून जातात, सोपे आणि येणारे प्रश्न. समजा तुम्हाला काही प्रश्न डेफिनेटली येतात आणि न येणारे प्रश्न आपण नंतर सोडू असे ठेवून पुढे जात असाल तर तुम्ही दोनशे प्रश्न अटेंड करीत असताना सोडवलेली प्रश्न पाहण्यासाठी तुम्हाला वेळ उरणार नाही. येथे निगेटिव्ह मार्क पद्धती नाही, म्हणून प्रश्न न सोडता सोडून देता टीक करून पुढे चालत जा, कारण मागचा प्रश्न पाहण्यासाठी आपल्याला पुन्हा वेळ नाही भेटणार. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली त्यांना साठही प्रश्न आठवत नव्हती. तुम्ही मागची यूट्यूब चॅनलवर बऱ्याच विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया पहा किंवा त्यांना विचारा की ज्यांनी प्रश्न सोडवले त्यांना साठ प्रश्न आठवत नव्हती, परंतु ती आज मेरिटमध्ये आहेत, कारण त्यांनी दोनशे प्रश्न फास्ट अटेंड केली. म्हणून तुम्ही दिवसरात्र अभ्यास करता आणि टेन्शनमध्ये येऊन शंभर प्रश्नामध्येच गुंतून राहिलात, मला हा प्रश्न का सुटत नाही, मी हा प्रश्न सोडवणारच, म्हणून तुम्ही शंभर प्रश्नामध्येच गुंतून राहिलात तर तुम्ही मागे पडाल. एका प्रश्नाला खूप वेळ दिला तरी त्या दोनशे प्रश्नपैकी जवळपास येणारे सर्वच प्रश्न असतात, परंतु तुम्ही सोडवणार कसे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणून कमीत कमी वेळामध्ये आपल्याला पूर्ण प्रश्न अटेंड केली तरच तुम्ही मेरिटमध्ये असाल. म्हणून सर्वांना यापुढील होणाऱ्या टॅट थ्रीच्या खूप खूप शुभेच्छा.